हाय एव्हरीवन, स्वागत आहे सगळ्यांचं सुप्रिया शिंदे व्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर दुपारची वेळ आहे, तर सोहमचे पप्पा आलेले आहेत आणि सोहमला सुट्टी होती कारण ओपन डे होता स्कूलमध्ये. तर त्याने त्याच्यासाठी खाऊ घेऊन आलता, प्लस मी त्याच्यासाठी छान जेवण बनवलं कारण सुट्टीच्या दिवशी एक दिवस तरी मी त्याच्यासाठी असं छान चमचमीत जेवण बनवत असते. तर छान बटाट्याची भाजी, पुरी वगैरे बनवली होती आणि त्याने पण त्याच्यासाठी पेस्ट्री घेऊन आले होते कारण सोहमचाच रिझल्ट होता, तर त्याने चांगले मार्क्स घेतले, त्याच्याबद्दल आम्ही अशी छोटंसं सेलिब्रेशन केलं होतं. तर मुलांना छान असं प्रोत्साहन मिळतं बरं का, तुम्ही पण त्यांना चेअरअप करत जा अशा काही गोष्टीने. तर जेवायला तर मी आणि सोहमचे पप्पाच बसलो होतो, कारण त्याचं मस्त गरम गरम खाऊन झालं होतं. मग त्याला काहीतरी गोड खायचं होतं म्हणून त्याने पेस्ट्री आणलेली सोहमच्या पप्पाने आणि नंतर त्याने छान अशी मला लोणच्याची भरणी देखील आणून दिली आणि बघू शकता तुम्ही हे जेवण आहे आजचं. त्यानंतर झाली संध्याकाळची वेळ आणि घेतली मी इकडं आता शेपू करायला. शेपू करतच होते की तेवढ्यात ते बोलले की लवकर तयार हो, आपल्याला बाहेर जायचं आहे. तर असं कोणाकोणाबरोबर होतं, कोणत्या कोणत्या गृहिणीबरोबर होतं की नक्की सांगा की आपण काहीतरी गडबडीत असू आणि त्यावेळेतच हे म्हणतात की चल आवर लवकर, अचानकच प्लॅन ठरतो, पण स्वयंपाक मात्र करायचाच असतो. ती गोष्ट तर कधीच चुकत नाही कुठल्याही हाऊसवाईफला. तर मी पटकन फक्त स्वयंपाक दुसरा उरकलेला होता, फक्त शेपूची भाजीच करायची होती. तर फटाफट मग मी शेपूची भाजी घेतली फोडणी घालून, कारण मला तयारही व्हायचं होतं. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये निघायचं होतं. तर फटाफट मी भाजी करून घेतली. तर छान अशी आता डाळ घालते मी. तर कोण कोण मुगाचीही डाळ घालतात, तर मी इकडं मसुरीच्या डाळीचा उपयोग केलेला आहे आणि मस्त भाजी इकडं शिजवत ठेवली आणि मी गेले तयार व्हायला. गॅसची फ्लेम कमी करून फटकून ड्रेस वगैरे चेंज करून घेतला आणि मॉइश्चरायझर अप्लाय केलं, कारण आता संध्याकाळची वेळ होती आणि थंडीही बरीच पडली होती. तर ऋतू कोणताही असो मी मॉइश्चरायझर यूजच करते हे पाऊंडचं. तर छान असं मॉइश्चरायझर अप्लाय केलेलं होतं, कारण थंडीमुळं चेहरा वगैरे उलायला होतो. त्यानंतर थोडीशी पावडर लावली, असं जास्त काही तयार नाही झाले मी, वॅसनेल लावलं ओठांवरती आणि कारण लिपस्टिक लावायची होती मला. तर थंडीच्या दिवसामध्ये वॅसनेल लावूनच लिपस्टिक अप्लाय करत जा, म्हणजे ओठ आपले उलणार नाही आहेत. तर थोडंसं लाईट लिपस्टिक शेड आहे माझा हा.
तो अप्लाय केला. त्यानंतरनं हे कानातले मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले, खूप कमेंट येतात, हे लोकल शॉपमधून घेतलेले आहेत मी, अगदी 30 रुपयाचे कानातले आहेत. आयब्रो पेन्सिल अप्लाय केली. आपण थोडंसं नीटनेटकं दिसणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिकली लावून घेतली आणि काय डॉक्युमेंट्स पाहिजे होते तेही मला जमा करायचे होते. त्याआधी थोडीच केस वगैरे व्यवस्थित करून घेतले आणि पाऊचमध्ये डॉक्युमेंट घेतले जे जे काही पाहिजे होते. तर घराला कुलूप घातलं आणि मग आम्ही निघालो बाहेर जायला. बाहेर जायचं म्हणलं तरी सगळ्या गोष्टी घरातल्या नीटनेटक्या आणि व्यवस्थित आहेत की नाही त्या बघून जावंच लागतात. नंतर SS mobile शॉपिंगमध्ये जे काम होतं ते केलं आणि नंतर सोहमच्या पप्पांची वाट बघत आम्ही इथंच बसलो होतो. तर ते आले, त्यानंतर घरी आले मी, चेंज वगैरे केलं, जेवण वगैरे आवरलं होतं आणि मग भांडे वगैरे क्लीन करायचे होते, वट्टा वगैरे क्लीन करायचा होता. ह्या गोष्टी मी शक्यतो संध्याकाळीच आवरून घेत असते, कारण सकाळी डब्बे वगैरे त्याच्यात खूप वेळ जातो आणि मग किचन क्लीन नसेल, भांडे वगैरे घासलेले नसतील तर मग चिडचिड होते सकाळ सकाळी. तर त्यासाठी मी रात्रीच सगळी तयारी करून ठेवत असते. सकाळी उठले की अंगण वगैरे झाडले की आंघोळीला गेले की डब्बेच बनवायचे. त्यानंतर ना कपडे वगैरे बाहेर काढून ठेवले होते, ते सगळे कपडे घेऊन आली. तर सोहमचे पप्पा पण निवांत बसले होते, सोहम TV बघत बसला होता. तर मी म्हणलं आता उद्या संडे आहे तर छान असं आता मी दुसरं तेल यूज करते, पण आता मला खूप कंटाळा आलता बाहेर वगैरे जाऊन आल्याबद्दल, म्हणून मी फक्त खोबऱ्याचं तेल घेतलं आणि खोबऱ्याच्या तेलाने मालिश केली. कारण जोपर्यंत आपण केसांना तेल नाही लावत तोपर्यंत त्यांची वाढ होणार नाही किंवा हेअरफॉल थांबणार नाही. तर तुम्ही पण तेल नाही लावत असाल तर आठवड्यातून एकदा तरी केसांना तेल छान असं अप्लाय करत जा. तेल लावून घेतलं मस्तपैकी बघू शकता. आणि ज्या दिवशी तुम्हाला डोकं धुवायचं असतं, म्हणजे डोकं तुम्ही वॉश करणार असाल, दुसऱ्या दिवशी केस वॉश करणार असाल तर रात्रभर छान असं तेल अप्लाय करून मग झोपा. त्याचबरोबर ओठांनाही लगे वॅसलीन लावून घेतलं आणि मी ट्रस्ट मी वॅसलीन जेवढं तुम्ही रात्री लावून झोपताल तेवढं तुमची त्वचा फेसची उलणार नाही हिवाळ्यामध्ये. तुम्ही नक्कीच ट्राय करा, रात्री झोपताना भरभरून वॅसलीन लावून झोपत जा. आणि त्यानंतर ना सोहमच्या पप्पांनी सोहमने मिळून बिछाना टाकला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील.